नमस्कार मित्रांनो, आपण पाहत आहात आमचा गुरुजीज व्लॉग यूट्यूब चॅनल आणि मी आहे रावसाहेब फुंदे. संध्याकाळचे साडेपाच वाजलेत आणि अहमदनगर जिल्ह्यातील कर्जत तालुक्यातील श्री क्षेत्र सिद्धटेक या ठिकाणी मी गणपतीच्या दर्शनासाठी आलेलो आहे. आता मंगलमूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरया. महाराष्ट्रामध्ये गणपती बाप्पाचे जे अष्टविनायकाचे आठ मंदिर आहेत, त्या आठ मंदिरापैकी हा जो सिद्धटेकचा Shiddhivinayk गणपती आहे हा दुसरा गणपती आहे. पुण्यापासून या ठिकाणाचं जर अंतर पाहिलं तर दोनशे किलोमीटर आणि अहमदनगर म्हणजे आत्ताचं अहिल्यानगरपासून ब्याऐंशी किलोमीटर अंतर या स्थानाचं पडतं. आणि हे जे तीर्थक्षेत्र Shiddhivinayk आहे, या तीर्थक्षेत्राची स्वतः ब्रह्माने निर्मिती केली किंवा त्यांनी हे तीर्थक्षेत्र वसवलं अशा प्रकारे आख्यायिका सांगितली जाते. चला आता आपण मुख्य मंदिरात जाऊन दर्शन घेऊ. आणि मंगलमूर्ती मोरया मित्रांनो, अष्टविनायकामधील दुसऱ्या नंबरचा गणपती Shiddhivinayk सिद्धटेक या मंदिराच्या समोरच्या सभामंडपातून आपण दर्शनासाठी जाणार आहोत. किती संध्याकाळच्या वेळेला आनंदमय वातावरण आहे. भक्त आहेत ते जास्वंदाच्या फुलांचे हार, त्याचप्रमाणे दुर्वा बाप्पाला वाहण्यासाठी नेत आहेत. पहा या ठिकाणी आता तुम्हाला दिसेल मुख्य या गाभाऱ्यातून आपण मंदिरात दर्शनासाठी जाणार आहोत. Shiddhivinayk मंदिर, त्या समोरचे दुकानं आणि प्रसादासाठी सजलेले स्टोअर जर पाहिले तर तुम्ही मन प्रफुल्लित आणि आनंददायक करणारे हे पूर्ण लोकेशन आहे.
बंधू भगिनींनो, साडेपाच वाजता मी श्री क्षेत्र सिद्धटेक या ठिकाणी आलो होतो. सिद्धिविनायकाचं दर्शन घेतलं आणि हे जे सिद्धटेक तीर्थक्षेत्र आहे ते भीमा नदीच्या काठावर आहे आणि भीमा, गोदावरी, कृष्णा या महाराष्ट्रातल्या प्रमुख नद्या आहेत. तर भीमा नदी या ठिकाणाहून वाहत असल्यामुळं हा पूर्ण परिसर सुजलाम सुफलाम आहे. मी तर म्हणेन गणपती बाप्पाचीच ह्या पूर्ण परिसरावर माया आहे, आशीर्वाद आहे, त्यामुळं पूर्ण परिसर आणि हे वातावरण इथलं अतिशय आनंददायी वाटतंय. तर मित्रांनो, या ठिकाणी मोनिका फुंदे मॅडम आहेत, त्यानंतर या जयश्री खेडकर मॅडम आहेत. यांनी चार दिवस पूर्ण महाराष्ट्रात फिरून अष्टविनायकाची यात्रा केलेली आहे. मी त्यांना यात्रेत काय अनुभव आले किंवा त्यांचे कसा प्रवास झाला याविषयी बोलणार आहे. तर मॅडम, तुम्ही अष्टविनायकामध्ये जे आठ गणपतीचं दर्शन घेतलं तर त्यामध्ये तुम्हाला सगळ्यात असं कोणतं तीर्थस्थान चांगलं वाटलं?
नाही, सगळेच त्या मानाने जर पाहिलं तर सगळेच तीर्थस्थान चांगले होते. आम्हाला चांगला अनुभव आला आणि सगळ्यांनी पण या अष्टविनायकची यात्रा केली पाहिजे असं वाटतं. एकदम व्यवस्थित आणि शांततेत सगळे दर्शन झालेले आहेत, म्हणजे कुठेही गर्दी नाही, काही नाही. कोणताही एक गणपती विशेष चांगला असं नाही, आताही गणपती आम्हाला चांगले आणि विशेष त्यामध्ये गणपतीपुळे हे ठिकाण आम्हाला अतिशय चांगलं भावलेलं आहे.
हा, कारण त्या ठिकाणी कारण त्या ठिकाणी गणपतीचं दर्शन होतं आणि अरबी समुद्र असल्यामुळं
सगळे त्या ठिकाणी आणि आणि एक समुद्राचा एक नैसर्गिक अनुभव पण तिथं एक आलेला आहे, निसर्गरम्य ठिकाण असं एक.
म्हणजे तीर्थस्थान होऊन पर्यटन बी होतं.
हा. तर गणप हा बोला.
हा मॅडम, हा जयश्री मॅडम, तुम्हाला विचारतो मी, आता पूर्ण महाराष्ट्रात धो धो पाऊस कोसळतोय, पण त्या पावसाचा किंवा या वातावरणाचा तुम्हाला काही यात्रेमध्ये परिणाम जाणवला का?
आम्ही आज चार दिवस झाले प्रवास करतोय, पण पावसाचा त्रास आम्हाला कुठेही झाला नाही. ज्या ठिकाणी आम्ही उतरलो त्या ठिकाणी पाऊस एकतर झालेला असायचा किंवा आम्ही निघाल्यानंतर नंतर त्या ठिकाणी पाऊस झालेला आहे. पावसाचा सुद्धा त्रास नाही झाला. यावरून असं वाटतं की अष्टविनायकातल्या गणपतीची आमच्यावरती खरोखरच श्रद्धा आहे आणि खरोखरच गणपतीने आम्हाला कुठल्याही प्रकारचा त्रास होऊ दिलेला नाही.
वा, मला सुद्धा तेच म्हणायचं होतं.
सर्वांनी अष्टविनायकची यात्रा करावी. आम्हाला जे आमचे जे संयोजक आहेत नेणारे, तर रमे आदिनाथ यात्रा कंपनी खरोखरच त्यांच्याबरोबर प्रवास करावा.
आदिनाथ यात्रा कंपनी.
आणि त्याच्यात आणखीन वैशिष्ट्य म्हणजे आमचे बंधू रावसाहेब फुंदे हे अतिशय अगदी सगळी माहिती एकत्र करून अगदी छान अगदी यूट्यूब चॅनल चालवतात. सर्वांनी त्यांचा गुरुजी व्लॉग हे यूट्यूब चॅनल सर्वांनी पाहावं व प्रतिसाद द्यावा.
धन्यवाद मॅडम. पहा, आमच्या बरोबर असलेल्या आमच्या भगिनी फुंदे मॅडम, त्यानंतर खेडकर मॅडम यांनी जी यात्रा अष्टविनायकाची केली त्याबद्दल त्यांचा आलेला अनुभव सांगितला आणि मला सुद्धा तेच म्हणायचं होतं की चार दिवस पूर्ण महाराष्ट्रात वेगवेगळ्या ठिकाणी पाऊस पडतोय, पण आमच्या या चार दिवसाच्या यात्रेत आम्हाला कुठेही पावसाने त्रास दिला नाही. मॅडम, या ठिकाणी तुम्ही आम्हाला वेळ दिला त्याबद्दल आम्ही आमच्या चॅनलच्या मार्फत आपले धन्यवाद व्यक्त करतो. गणपती बाप्पा मोरया.